केशवच्या दिशेने झेपावणारे ते 99 आत्मे म्हणजे जणू काही वेदनेचे चालते बोलते वादळ होते. त्यांच्या अर्धपारदर्शक देहांमधून पलीकडच्या भिंती दिसत होत्या, पण त्यांचे चेहरे मात्र भयान वास्तवाने पिळवटलेले होते. काहींचे डोळे नव्हते, तर फक्त रिकाम्या खोबण्या होत्या, ज्यातून निळसर प्रकाश बाहेर पडत होता. काहींचे हात तुटलेले होते, तर काहींच्या शरीरावर खोल जखमांच्या खुणा होत्या. त्यांच्या एकत्रित आक्रोशाने आणि विलापाने तळघरातील हवा जड झाली. त्यांचा पहिला स्पर्श म्हणजे मृत्यूचाच अनुभव होता. एका स्त्रीच्या आत्म्याचा थंडगार हात केशवच्या दंडाला लागला आणि त्या जागी जणू काही वीज चमकावी तशी तीव्र कळ त्याच्या शरीरात पसरली. त्याची शक्ती क्षीण होत असल्याचे त्याला जाणवले. ते आत्मे त्याला स्पर्श करून त्याची जीवन ऊर्जा शोषून घेत होते. शरण ये मुला, वेदना कमी होतील. मल्हाररावांचा विकृत हास्याचा आवाज घुमला. तू जितका संघर्ष करशील तितका तुझा अंत अधिक भयान होईल. पण केशवच्या मनात शरणागतीचा विचार नव्हता. त्याच्या रक्तात लढवय्या पूर्वजांचे रक्त वाहत होते. मृत्यू समोर दिसत असूनही त्याची बुद्धी सुटकेचा मार्ग शोधत होती. त्या आत्म्यांच्या गर्दीतून वाट काढत तो सहिरावहिरा धावू लागला. ग्रंथालयातील लाकडी कपाटांचा, टेबलांचा आडोसा घेत तो स्वतःचा बचाव करत होता. एका क्षणी त्याने एक जड पोथी उचलली आणि समोरून येणाऱ्या एका आत्म्याच्या दिशेने फेकली. ती पोथी त्या आत्म्याच्या शरीरातून आरपार गेली आणि पलीकडच्या भिंतीवर आदळली. भौतिक शस्त्रांचा काहीही उपयोग नव्हता. त्याच्या लक्षात आले की तळघराच्या एका कोपऱ्यात त्या आत्म्यांची गर्दी कमी होती. तिकडे कोणी फिरकत नव्हते. त्याला आठवले, तिथे एक लहान दगडी दरवाजा होता जो त्याने आधी दुर्लक्षित केला होता. तीच त्याची एकमेव संधी होती. त्याने आपली उरलेली सर्व शक्ती एकवटली आणि त्या दरवाजाच्या दिशेने झेप घेतली. वाटेत अनेक आत्म्यांनी त्याला पकडण्याचा, ओरबाडण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या नखांचे थंडगार ओरखडे त्याच्या अंगावर उठले, पण तो थांबला नाही. धडपडत पडत उठत तो त्या दरवाजापर्यंत पोहोचला. दरवाजाला जुनाट गंजलेला कोयंडा होता. तो उघडायला खूप जड होता. केशवच्या पाठीमागे संपूर्ण भूतांचा जमाव येत होता. त्याने आपल्या खांद्याने दाराला जोरदार धक्का दिला. पहिल्या दुसऱ्या प्रयत्नात दार हलले नाही, पण तिसऱ्या धक्क्याला एका कर्कश आवाजासह कोयंडा तुटला आणि दार उघडले. केशवने स्वतःला आत झोकून दिले आणि लगेच दार लावून घेतले. त्याने आतून आधार म्हणून एक मोठा दगड दाराला लावला. बाहेरून आत्मे दारावर धडका मारू लागले, ओरबाडू लागले. त्यांचे भयानक आवाज आणि किंकाळ्यांनी तो लहानसा कोनाडा दणाणून गेला. केशवने धापा टाकत आजूबाजूला पाहिले. तो एका लहानशा अरुंद खोलीत होता. ती खोली म्हणजे वाड्याचं देवघर होते. समोरच्या दगडी देवळीत विष्णूची एक लहानशी पण तेजस्वी मूर्ती होती आणि त्या मूर्तीच्या समोर एका पितळ्याच्या समईत एक नंदादीप तेवत होता. तो दिवा तो कित्येक वर्षांपासून तेवत असावा. त्याची शांत स्थिर ज्योत त्या अंधाऱ्या भयान वाड्यात आशेच्या किरणासारखी वाटत होती. आणि सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे ज्या क्षणी केशवने त्या देवघरात प्रवेश केला त्या क्षणी बाहेरचा सर्व गोंगाट, सर्व किंकाळ्या आणि धडका थांबल्या. जणू काही त्या दिव्याच्या प्रकाशाने एक अभेद्य पवित्र कवच त्या खोलीभोवती निर्माण केले होते.
केशवले आता मल्हाररावांच्या रोजनिशीतील ते वाक्य आठवले, फक्त ते एक स्थान सोडून जिथे माझी पत्नी तिच्या देवाची पूजा करायची, तिची भक्ती माझ्या काळ्या जादूवर नेहमीच भारी पडली. हेच ते स्थान होते, अहिल्याबाई शिंदे यांचे देवघर. त्यांच्या श्रद्धेची आणि भक्तीची शक्ती इतकी प्रचंड होती की 150 वर्षांनंतरही ती मल्हाररावांच्या दुष्टशक्तीला रोखून धरत होती. केशव त्या मूर्तीसमोर जमिनीवर बसला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे अश्रू भीतीचे नव्हते, तर इतक्या भयानक परिस्थितीत एक आशेचा किरण दिसल्याच्या समाधानाचे होते. त्या दिव्याच्या उबदार प्रकाशात त्याला सुरक्षित वाटत होते. त्याने आपले डोळे मिटले आणि अनेक वर्षांनी त्याने देवाचे नाव घेतले. थोड्या वेळाने त्याचे मन शांत झाले. आता त्याला फक्त जीव वाचून पळून जायचे नव्हते. त्याला त्या 99 निष्पाप आत्म्यांचा विचार अस्वस्थ करत होता. त्यांना या नरकातून मुक्ती द्यायला हवी होती, पण कसे? मल्हाररावांची शक्ती अफाट होती आणि तो एकटा निशस्त्र होता. त्याचे लक्ष देवळीच्या खाली असलेल्या एका लहानशा खाणाकडे गेले. तो थोडासा उघडा होता. कुतूहलाने त्याने तो पूर्ण उघडला. आतमध्ये एका लहानशी चांदीची पेटी होती, जी काळी पडली होती. पेटीला कुलूप नव्हते. त्याने ती उघडली. आतमध्ये मखमली वस्त्रात गुंडाळलेली एक वस्तू होती. त्याने ते वस्त्र बाजूला केले. आतमध्ये एक लहानसा तळहाता एवढा तांब्याचा पट होता. त्यावर देवनागरी लिपीत काहीतरी कोरले होते. त्या पटावरील अक्षरे एखाद्या स्त्रीच्या सुंदर हस्ताक्षरासारखी होती. त्याने तो पट दिव्याच्या प्रकाशात आणला आणि वाचायला सुरुवात केली. तो संदेश अहिल्याबाई शिंदे यांनी लिहिला होता. तो त्यांच्या पतीच्या पापांचे प्रायश्चित्त करण्याचा आणि अडकलेल्या आत्म्यांना मुक्ती देण्याचा मार्ग होता. त्यात लिहिलं होते, हे भविष्यकाळात येणाऱ्या धाडसी आत्मे, जर तू हा संदेश वाचत असेल तर समज की नियतीने तुला एका मोठ्या कार्यासाठी निवडले आहे. माझ्या पतीच्या महत्वाकांक्षेने या वाड्याला नरक बनवले आहे, पण प्रत्येक पापाचे प्रायश्चित्त असते आणि प्रत्येक शापावर उतारा असतो. सरदार मल्हाररावांनी आपली सर्व काळी शक्ती एका अभिमंत्रित रक्तमणी लॉकेटमध्ये साठवली आहे, जे ते आजही आपल्या आत्मिक देहाच्या गळ्यात घालतात. त्या मण्याचा नाश केल्याशिवाय या आत्म्यांना मुक्ती मिळणार नाही आणि हा वाडा शापमुक्त होणार नाही. तो रक्तमणी केवळ भौतिक आघाताने नष्ट होणार नाही. त्याला नष्ट करण्यासाठी वाड्याच्या मध्यभागी असलेल्या पवित्र देवकुंडातील पाण्याने अभिमंत्रित करून वैताडनाशक मोक्ष मंत्राचा 108 वेळा जाप करावा लागेल. तो मंत्र अत्यंत शक्तिशाली आहे आणि त्याचा जाप करणाऱ्याला प्रचंड मानसिक शक्तीची गरज लागेल. तो मंत्र मी याच पटाच्या मागच्या बाजूला कोरला आहे, पण सावध राहा. जो कोणी हे कार्य करण्याचा प्रयत्न करेल त्याला सरदारांच्या संपूर्ण आणि अंतिम क्रोधाचा सामना करावा लागेल. ते त्याला रोखण्यासाठी आपल्या सर्व शक्तीनिशी हल्ला करतील. परमेश्वर तुझे रक्षण करो.
केशवने थरथरत्या हाताने तो पट उलटवला. त्याच्या पाठीवर एक अत्यंत प्राचीन आणि शक्तिशाली वाटणारा मंत्र कोरला होता. आता त्याच्या डोळ्यासमोर सर्व चित्र स्पष्ट झाले होते. त्याच्याकडे एक उद्दिष्ट होते, एक योजना होती आणि सर्वात महत्वाचे म्हणजे एक शस्त्र होते. ते शस्त्र तलवार किंवा भाला नव्हते, ते होते ज्ञानाचे आणि श्रद्धेचे शस्त्र. त्याला आता फक्त देवघराच्या बाहेर पडून मल्हाररावांच्या अंतिम क्रोधाचा सामना करून ते लॉकेट मिळवायचे होते आणि त्या वाड्याला शापमुक्त करायचे होते. ती रात्र अजून संपली नव्हती. खऱ्या आणि अंतिम संघर्षाला आता सुरुवात होणार होती.
देवघरातील नंदादीपाच्या साक्षीनं केशवच्या मनात धाडस आणि निश्चयाचे एक नवीन ज्योत प्रज्वलित झाले. भीतीची जागा आता एका पवित्र क्रोधाने आणि करुणेने घेतली होती. त्याला फक्त स्वतःचा जीव वाचवायचा नव्हता, तर त्या 99 निर्दोष आत्म्यांना त्यांच्या शतकानुशतकांच्या यातनेतून मुक्त करायचे होते. त्याने तो वैताळनाशक मोक्षमंत्र पुन्हा पुन्हा वाचून तोंडपाठ केला. प्रत्येक शब्दाचा उच्चार त्याच्या नसानसांत एक नवी ऊर्जा भरत होता. त्याला माहीत होते की देवघराच्या बाहेर मृत्यू अक्षरशः दारावर टकटक करत आहे. मल्हारराव आणि त्यांचे आत्मे वाटच पाहत असणार. त्याला बाहेर पडण्यासाठी सकाळपर्यंत थांबता आले असते, पण अहिल्याबाईंच्या संदेशात अमावस्येच्या रात्रीचा स्पष्ट उल्लेख होता. आजची रात्रच ती शक्तिशाली रात्र होती, जेव्हा मल्हाररावांची शक्ती सर्वोच्च होती आणि त्याचवेळी त्याला भेदू शकणारे कवचही सर्वात कमकुवत होते. जे काही करायचे होते ते सूर्योदयापूर्वीच करायचे होते. त्याने एक दीर्घ श्वास घेतला, विष्णूच्या मूर्तीला नमस्कार केला आणि तो तांब्याचा पट आपल्या छातीजवळच्या पिशवीत सुरक्षित ठेवला. मग त्याने दाराला लावलेला मोठा दगड हळूच बाजूला सारला. ज्या क्षणी त्याने दाराची कडी काढली, त्या क्षणी बाहेरची भयान शांतता भंग पावली. एकाच वेळी शेकडो घोगरे, वेदनादायी आवाज आणि किंकाळ्यांनी वाड्याच्या भिंती हादरल्या. दार उघडताच थंडगार कुजट वाऱ्याचा एक झोत आत आला, ज्याने देवघरातील नंदादीप क्षणभर फरफडला. केशव बाहेर आला. संपूर्ण वाडा निळसर अपार्थिव प्रकाशाने भरला होता. ते 99 आत्मे आता तळघरात नव्हते, तर संपूर्ण वाड्यात हवेत तरंगत होते. ते भिंतींमधून आत बाहेर जात होते, छताला उलट लटकले होते आणि जमिनीवरून सरपटत होते. त्यांचे डोळे आता फक्त केशववर खिळले होते. त्यांच्यात आता वेदनेपेक्षा जास्त राग आणि भूक दिसत होते. पण त्यांचा सरदार मल्हारराव शिंदे कुठेच दिसत नव्हता. केशवला माहीत होते की त्याला दोन गोष्टी हव्या होत्या: मल्हाररावांच्या गळ्यातील रक्तमणी लॉकेट आणि वाड्याच्या मध्यभागी असलेल्या देवकुंडातील पाणी. त्याने नकाशा डोळ्यासमोर आणला. देवकुंड वाड्याच्या मुख्य अंगणात होता, जो दिवाणखान्याच्या पलीकडे होता. तो सावधपणे भिंतीचा आधार घेत पुढे जाऊ लागला. आत्मे त्याच्या भोवती घोंगावत होते, त्याला घाबरवण्यासाठी भयानक चेहरे करत होते, पण थेट हल्ला करत नव्हते. जणू काही ते त्यांच्या मालकाच्या आदेशाची वाट पाहत होते. ही वादळापूर्वीची शांतता होती आणि ती अधिकच भयावह होती.
केशव दिवाणखान्यात पोहोचला. तिथे सिंहासनावर मल्हाररावांचा आत्मा शांतपणे बसला होता. यावेळी तो अधिकच स्पष्ट आणि शक्तिशाली दिसत होता. त्याच्या देहाभोवती एक काळी लाल आभा पसरली होती. त्याचे धगधगते लाल डोळे केशवच्या आत्म्याचा ठाव घेत होते आणि त्याच्या चेहऱ्यावर एक कुत्सित हास्य होते. त्याच्या गळ्यात, त्याच्या चिलखतावर तो रक्तमणी एखाद्या जिवंत हृदयासारखा धडधडत होता आणि त्यातून लाल प्रकाश बाहेर पडत होता. अखेर उंदीर बिळातून बाहेर आलाच. मल्हाररावांचा हवास संपूर्ण दिवाणखान्यात घुमला. माझ्या पत्नीने सोडलेली ती क्षुल्लक आशा तुला सापडले वाटते. तुला वाटते की काही मंत्रतंत्र वाचून तू मला हरवू शकशील? मला, ज्याने मृत्यूलाच बंदी बनवले आहे. तू मृत्यूला बंदी बनवले नाहीस मल्हारराव, केशव ठाम आवाजात म्हणाला. त्याचा आवाज भीतीमुळे थोडा कापत होता, पण त्यात निश्चय होता. तू मृत्यू आणि जीवनाच्या मध्ये अडकून पडलेला एक असहाय्य कैदी आहेस आणि ह्या निष्पाप आत्म्यांनाही तू कैद करून ठेवले आहेस. आज त्यांची सुटका होणार. केशवचे शब्द ऐकून मल्हाररावांचं हास्य एका भयानक गर्जनेत बदललं. सुटका? मी यांना सुटका देणार नाही. हे माझे आहेत, माझे गुलाम, आणि आता तू सुद्धा माझ्या सैन्यात भरती होशील. त्याने आपला हात वर केला आणि त्याच्या भोवती घिरट्या घालणारे सर्व 99 आत्मे एकाच वेळी एका भयानक किंकाळीसह केशववर तुटून पडले. ही झुंजर आता केवळ बचावाची नव्हती. केशव धावत होता, उड्या मारत होता, त्या आत्म्यांच्या स्पर्शातून स्वतःला वाचवत होता. त्याने पाहिले की तो जितक्या वेळा मोक्षमंत्राचे मनातल्या मनात पठण करत होता, तितके ते आत्मे त्याच्या जवळ यायला कचरत होते. मंत्राच्या शब्दांनी त्याच्या भोवती एक सूक्ष्म अदृश्य कवच तयार केले होते. हे पाहून मल्हाररावांचा संताप अनावर झाला. तो सिंहासनावर उठला आणि त्याची काळी ऊर्जेने बनलेली तलवार त्याच्या हातात प्रकट झाली. तो स्वतः केशवच्या दिशेने झेपावला. जर माझे गुलाम तुला स्पर्श करू शकत नाहीत तर त्यांचा मालक करेल. मल्हाररावांनी केशववर तलवारीचा वार केला. केशव चपळाईने बाजूला झाला. ती तलवार जिथे जमिनीला लागली तिथले दगड वितळून काळे पडले. त्या तलवारीतील द्वेष आणि काळी शक्ती इतकी प्रचंड होती. आता एक विचित्र लढाई सुरू झाली. एका बाजूला एक जिवंत श्वास घेणारा तरुण होता आणि दुसऱ्या बाजूला एक शक्तिशाली द्वेषाने भरलेला आत्मा. केशव तलवारीचे वार चुकवत अंगणाकडे पळत होता. त्याला माहीत होते की तो मल्हाररावांना हरू शकत नाही. त्याला फक्त त्याचे लॉकेट हवे होते. अंगणात पोहोचताच त्याला पौर्णिमेच्या चंद्राच्या प्रकाशात चमकणारा तो लहानसा कुंड दिसला. पण कुंडाच्या चारी बाजूंना आता त्या आत्म्यांनी वेढा घातला होता. तिथे पोहोचणं अशक्य होते. मल्हारराव हसत होता. खेळ संपला मुला, आता कोणताही देव तुला वाचवू शकणार नाही. पण केशवच्या मनात एक धाडसी विचार चमकला. त्याने आपल्या कंबरपट्ट्यातून छोटी पण धारदार कट्ट्यार काढली.
त्याने ती मल्हाररावांच्या दिशेने न फेकता स्वतःच्या हाताच्या दंडावर एक घोल वार केला. एक रक्ताची धार वाहू लागली. हे काय करतोयस मूर्खा? मल्हारराव गोंधळून म्हणाला. केशव वेदनेने विव्हळला, पण त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. तू म्हणाला होतास काळावर विजय मिळवण्यासाठी रक्ताची किंमत मोजावी लागते, मग या आत्म्यांनाही मुक्ती देण्यासाठी रक्ताचीच किंमत मोजावी लागेल. एवढे बोलून त्याने आपल्या रक्ताने माखलेल्या हाताने ती कट्यार आपल्या पूर्ण शक्तीनिशी मल्हाररावांच्या गळ्यातील रक्तमणीच्या दिशेने फेकली. ती कट्यार मल्हाररावांच्या आत्मिक शरीरातून आरपार झाली असती, पण केशवच्या ताज्या जिवंत रक्ताच्या स्पर्शाने ती क्षणभर भौतिक बनली. कट्यारीचे भाते त्या रक्तमणीला अचूक लागले. खनक असा आवाज झाला. रक्तमणी तुटला नाही, पण त्याच्या साखळीची एक कडी तुटली आणि तो मल्हाररावांच्या गळ्यातून निसटून जमिनीवर कुंडाच्या अगदी काठावर पडला. केशवने क्षणाचाही विलंब न करता, त्या आत्म्यांची पर्वा न करता त्या लॉकेटच्या दिशेने झेप घेतली. त्याचवेळी मल्हाररावाने संतापाने एक भयानक किंकाळी फोडली. खेळ आता अंतिम टप्प्यात पोहोचला होता.
ज्या क्षणी रक्तमणी तुटून जमिनीवर पडला, त्या क्षणी वाड्यातील सर्व हालचाली क्षणभरासाठी थांबल्या. ते 99 आत्मे जागच्या जागी थिजले, जणू काही अदृश्य दोऱ्यांनी बांधलेल्या कठपुतळ्यांची दोरी अचानक कोणीतरी सोडून दिली असावी. मल्हाररावांच्या चेहऱ्यावरचा उन्माद आणि आत्मविश्वास नाहीसा होऊन तिथे अविश्वास आणि प्रचंड भीती दिसू लागली. तो रक्तमणी त्याच्या शक्तीचा स्रोत होता, त्याचे कवच होते. केशवने ती संधी ओळखली. वेदनेने ठणकणाऱ्या हाताची पर्वा न करता त्याने जमिनीच्या दिशेने झेप घेतली. त्याचे बोटं त्या रक्तमणीला स्पर्श करणार इतक्यात मल्हाररावाने शुद्ध संतापाने एक भयानक आरोळी ठोकली. त्याने आपली उरलेली सर्व शक्ती एकवटली आणि वाड्याच्या दगडी जमिनीतून काळ्या वेताळासारख्या अनेक आकृत्या बाहेर काढल्या. त्या आकृत्यांनी केशवचे पाय पकडले आणि त्याला मागे खेचू लागले. मी तुला जिंकू देणार नाही, मल्हारराव गरजला. हा वाडा माझा आहे, हे आत्मे माझे आहेत, तू सुद्धा माझाच होशील. केशव जमिनीवर पडला होता. तो रक्तमणी त्याच्या हातापासून अवघ्या काही इंचावर होता. त्या काळ्या आकृत्या त्याला फरफटत नेत होत्या. त्याचा संघर्ष व्यर्थ ठरत होता. त्याला आपला अंत स्पष्ट दिसू लागला. पण त्याचवेळी एक अनपेक्षित गोष्ट घडली. त्या 99 ठिजलेल्या आत्म्यांपैकी एका लहान मुलाचा आत्मा, जो आत्तापर्यंत सर्वात जास्त भेदरलेला दिसत होता, तो हळूहळू पुढे सरकला. त्याच्या डोळ्यांतील निळा प्रकाश आता सौम्य झाला होता आणि त्यात एक प्रकारची करुणा दिसत होती. कदाचित केशवच्या त्यागाच्या रक्ताने त्याच्यातील शतकानुशतके दाबून ठेवलेली माणुसकी जागी झाली होती. त्याने आपले लहान पारदर्शक हात पुढे केले आणि त्या काळ्या आकृत्यांपैकी एका आकृतीला स्पर्श केला. त्याच्या स्पर्शानं ती काळी आकृती विरघळून गेली.
हे पाहून इतर आत्म्यांनाही जणू काही एक नवी प्रेरणा मिळाली. त्यांच्यातील गुलामगिरीची साखळी तुटली होती. मल्हाररावांची त्यांच्यावरील पकड ढिली झाली होती. एकामागोमाग एक ते सर्व आत्मे पुढे सरकले आणि त्यांनी त्या काळ्या वेताळ आकृत्यांवर हल्ला चढवला. आता ती लढाई केशव विरुद्ध मल्हारराव अशी नव्हती, तर ती 99 गुलाम विरुद्ध त्यांचा क्रूर मालक अशी झाली होती. केशवला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. त्याला एक छोटीशी संधी मिळाली होती. त्याने स्वतःला त्या पकडीतून सोडवून घेतले आणि सरळ त्या देवकुंडाच्या थंडगार पाण्यात हात बुडवला. ओंजळीत पाणी घेऊन तो लंगडतच त्या रक्तमणीपर्यंत पोहोचला. त्याने तो रक्तमणी हातात उचलला. तो स्पर्शाला जळत्या निखाऱ्यासारखा गरम होता आणि त्यातून दुष्ट स्पंदने येत होती. केशवने क्षणाचाही विचार न करता आपल्या ओंजळीतील पवित्र पाणी त्या रक्तमणीवर ओतले आणि डोळे मिटून त्याने आपल्या पूर्ण आत्मविश्वास आणि श्रद्धेने तो वेताळनाशक मोक्षमंत्र मोठ्या आवाजात म्हणायला सुरुवात केली. ओम काल वेताळाय विद्महे महाकालाय धीमहि तन्नो अघोरः प्रचोदयात. मुक्त्यर्थम सर्वभूतानां शांतिमार्गं प्रदर्शय. ओम फट स्वाहा. ज्या क्षणी मंत्राचे शब्द त्याच्या तोंडातून बाहेर पडले आणि पवित्र पाण्याचा स्पर्श त्या रक्तमणीला झाला, त्या क्षणी एक कानठळ्या बसवणारा स्फोट झाला. रक्तमणीतून काळा धूर आणि लाल रंगाच्या ठिणग्या बाहेर पडू लागल्या. त्यातून हजारो किंकाळोचा एकत्रित आवाज बाहेर पडला आणि संपूर्ण वाडा मिळापासून हादरला. मल्हाररावांचा आत्मा वेदनेने तळमळू लागला. त्याचा देह आता वितळू लागला होता, जणू काही मेणाची बाहुली आगीजवळ धरावी. नाही, हे अशक्य आहे. माझी शक्ती, माझे अमरत्व, तो किंचाळत होता, पण त्याचा आवाज आता क्षीण होत होता. त्या स्फोटातून एक तेजस्वी, शांत, पांढरा प्रकाश बाहेर पडला आणि वाड्याच्या कानाकोपऱ्यात पसरला. तो प्रकाश ज्या ज्या आत्म्याला स्पर्श करत होता, त्या आत्म्याच्या चेहऱ्यावरचे वेदनेचे आणि क्रोधाचे भाव नाहीसे झाले होऊन तिथे एक दिव्य शांतता आणि समाधान पसरत होते. त्यांचे विकृत अर्धपारदर्शक देह हळूहळू तेजस्वी बनू लागले. त्यांनी आपले हात जोडले आणि केशवच्या दिशेने कृतज्ञतेने पाहिले. एकामागोमाग एक ते सर्व आत्मे पांढऱ्या प्रकाशात विलीन होऊ लागले, जणू काही त्यांना अखेरीस मुक्तीचा मार्ग सापडला होता. आता फक्त मल्हाररावांचा आत्मा उरला होता. त्याची शक्ती पूर्णपणे संपली होती. त्याचा देह आता जवळजवळ नाहीसा झाला होता. फक्त त्याचे ते द्वेषाने भरलेले लाल डोळे दिसत होते. इतिहास तुला कधीच माफ करणार नाही, हे त्याचे शेवटचे शब्द होते. आणि मग त्याचा आत्माही त्या काळ्या धुराच्या रूपात त्या पांढऱ्या प्रकाशात शोषला गेला आणि कायमचा नाहीसा झाला. जसा तो नाहीसा झाला तसा संपूर्ण वाडा स्तब्ध झाला. शतकानुशतके वाड्यात भरून राहिलेली नकारात्मकता, भीती, द्वेष आणि वेदना त्या प्रकाशासोबत नाहीशा झाल्या. वाऱ्याचा आवाज आता भयान नव्हता, तर शांत आणि मोकळा होता. कुजट दर्प नाहीसा झाला. तिथे ओल्या मातीचा आणि सकाळच्या वाऱ्याचा सुगंध येऊ लागला.
पूर्वेकडील आकाशात रंगांची उधळण सुरू झाली होती. पहाटेचा पहिला सोनेरी किरण वाड्याच्या भग्न बुरुजांवरून आत आला आणि थेट त्या देवकुंडावर पडला. त्या किरणाच्या स्पर्शाने कुंडातील पाणी चमचमले. अमावस्याची भयान रात्र संपली होती. केशव थकून रक्ताने माखलेल्या अवस्थेत जमिनीवर कोसळला. त्याचे शरीर वेदनेने अक्षरशः तुटत होते, पण त्याचे मन शांत आणि समाधानी होते. त्याने केवळ स्वतःचा जीव वाचवला नव्हता, तर 100 आत्म्यांना मुक्ती दिली होती. त्याने इतिहासाचे असे एक रहस्य उलगडले जे केवळ पुस्तकात नव्हते, तर जिवंत अनुभवात होते. तो हळूहळू उठला. त्याने पाहिले वाड्याचा प्रचंड मुख्य दरवाजा, जो काल रात्री त्याला मृत्यूचा जबड्यासारखा वाटत होता, तो आता पूर्णपणे उघडा होता. जणू काही तो वाडा स्वतःच त्याला आदराने बाहेर जाण्याचा मार्ग दाखवत होता. तो लंगडतच बाहेर आला आणि त्याने वळून त्या वाड्याकडे शेवटचे पाहिले. आता तो वेताळ वाडा नव्हता. तो आता फक्त शिंदे सरदारांचा एक जुना शांत दगडी वाडा होता. त्याच्या भिंती आता पापाचे ओझे वाहत नव्हत्या, तर फक्त काळाच्या खुणा सांभाळत होत्या. गावाकडे परत जाताना त्याला देवळाच्या जवळच्या झाडाखाली आपला घोडा भैरव शांतपणे उभा असलेला दिसला. त्याला पाहताच भैरव आनंदाने खिंकाळला. केशव त्याच्या पाठीवर बसला आणि त्याने ताम्हणवाडी आणि त्या काळदरीच्या दिशेने न पाहता थेट पुण्याचा मार्ग धरला. त्याच्यासोबत आता फक्त वाड्याचा थरारक आठवणी नव्हत्या, तर एक अशी कहाणी होती जी येणाऱ्या अनेक पिढ्यांना रोमांच, धाडस आणि चांगुलपणाच्या विजयाची प्रेरणा देत राहील. एका सामान्य इतिहास संशोधकाने केवळ इतिहासाचा शोध लावला नव्हता, तर त्याने इतिहास घडवला होता. ती दंतकथा आता केशव भट्टच्या नावे ओळखली जाणार होती.